चला मंडळी, आज आपले बनावाने पत्ताकोबीनी भाजी. तर देखा तुम्ही, त्यानासाठी मी राई जिरं यांनी फोडणी दिदी मी. थोडासा कांदा टाका मी त्यांना मला लाल व्हाले काही थोडीशी 2-3 हिरवी मिरची कापेल होती ती टाकी मी. ते सगळं आपले लाल होऊ द्यावाने, सगळं मिरची कांदा सगळं लाल होऊ द्यावाने. मग त्या परत आपले थोडंसं लसूण कुटेल होतात मी त्या टाकात. सगळं लाल होऊ द्यावाने आपले ते एकत्र. तर देखा तुम्ही, ते थोडंसं धना पावडर टाकूत आपण त्यांना मा, थोडेसे हळद टाकूत त्यांना मा. ते पण आपले सगळे एकत्र करल्यावाने कलर मस्त आहे. हळद टाकी अशी तेल मात. ते थोडंसं टमाटा टाका मी, एक टमाटा कापेल होता तो टाका त्यांना मा, एक कांदा आणि एक टमाटा. ते पण आपले थोडंसं तेल मा शिजू द्यावा आणि त्या टमाटा. तर देखा त्यानंतर मग आपली पत्ताकोबी होती, ती पत्ताकोबी आपण धुई चुईसन त्यांना टाकी द्यावानं. पहिले शिजाडेल नाही होती मी तिले, अशीच धुई चुई आपले टाक द्यावाने तेलमा. तेलमा मस्त शिजी जास्ती, पाणी नाही टाकाना आपण, ते बिना पाणी शिजी जास्ती तेलमा. कमी गॅसवर झाकण ठी द्यावाना आपण. ते तेन तेन बागी गॅसवर तीन तीन भाजी शिजस, फुल नाही करानं, खाली लटकी जास भाजी. तर देखा तुम्ही, वरून कोथमीर टाकी, थोडं नमक टाक, आखो काले लेवाने मस्त झाकण ठी देवाना आपण तेनावर. वापर तीन तीन शिजस ती. सगळं काली कुली लेवाना मस्त आपण. थोडी राहू देवाना आपण तिले 5-1 मिनटं. तर देखा तुम्ही, वहिनी आपली भाजी तयार. तर देखा तुम्ही कशी वाटणी भाजी, आवडणी का नाही आवडणी ते पण सांगा. ते व्हिडिओ आवडना होई तर लाईक शेअर नक्की करा.